नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांचे संरक्षक, मार्गदर्शक आहेत. जीवनातील संकटांवर मात करण्याचे बळ देणारे आहेत. महाराज भक्तांची परीक्षा घेतात, त्यांना योग्य मार्ग दाखवतात आणि त्यांच्यावर कृपा करतात. मात्र ही कृपा सहजासहजी मिळत नाही. महाराजांना भक्तांमध्ये काही विशिष्ट गुण अपेक्षित असतात. जे भक्त हे गुण जोपासतात त्यांना स्वामींचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींना त्यांच्या भक्तांमध्ये कोणते गुण विशेष प्रिय आहेत याची माहिती घेणार आहोत. अखंड श्रद्धा आणि दृढ विश्वास. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. तारक मंत्रातील या ओवीमध्येच महाराजांवर श्रद्धा ठेवण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. थोडक्यात काय, तर श्रद्धेशिवाय स्वामींची भक्ती कशी शक्य आहे? श्रद्धा म्हणजे महाराजांच्या अस्तित्वावर, त्यांच्या शिकवणीवर, त्यांच्या मार्गदर्शनावर पूर्णपणे अवलंबून राहणे. श्रद्धा म्हणजे केवळ त्यांच्या नावाचा जप करणे नव्हे, तर कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवणे हीच खरी श्रद्धा आहे. स्वामींवर आपला विश्वास दृढ असेल आणि कितीही अडचणी आल्या तरी एक भक्त स्वामींच्या मार्गदर्शनाने योग्य दिशा शोधू शकतो. श्रद्धा आणि विश्वासामुळेच भक्ताच्या मनातील भीती नाहीशी होते आणि तो संकटांना धैर्याने तोंड देऊ शकतो. संकटाच्या काळातही जर भक्ताचे मन विचलित होत नसेल आणि तो स्वामींच्या इच्छेवर संपूर्ण विश्वास ठेवत असेल तर तो खरा भक्त आहे. भक्ताने एकदाही स्वामींचा चमत्कार अनुभवला नसेल तरीही त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवणे आवश्यक आहे. श्रद्धा ही तात्पुरती नसावी. काही वेळा भक्तांची परीक्षाही घेतली जाते, त्यावेळी न डगमगता विश्वास कायम ठेवला पाहिजे. त्यामुळे जो भक्त महाराजांवर दृढ विश्वास ठेवतो, निस्सीम श्रद्धा ठेवतो, त्या भक्ताची साथ महाराज कधीच सोडत नाही. असा भक्त महाराजांना प्रिय असतो. निस्वार्थी सेवाभाव आणि विनम्रता. महाराजांना भक्तांमध्ये निस्वार्थ सेवावृत्ती आणि विनम्रता अतिशय प्रिय आहे. सेवा म्हणजे केवळ स्वामींच्या मूर्तीची पूजा करणे नव्हे, तर स्वामींच्या शिकवणीप्रमाणे इतरांचीही सेवा करणे, गरजूंना मदत करणे आणि कोणत्याही स्वरूपामध्ये परोपकार करणे हाच खरा भक्तिमार्ग आहे. महाराजांची उपासना करताना संपूर्ण समर्पण भावनेने करावी. कोणताही अहंकार न ठेवता निस्वार्थ भावाने सेवा करावी. अहंकार रहित सेवा हे भक्ताचे खरे लक्षण आहे, कारण अहंकार असलेल्या सेवेला आध्यात्मिक मूल्य नसते. सेवा करताना कधीही कुठलाही लोभ, अपेक्षा किंवा प्रसिद्धीची इच्छा मनात ठेवू नये. भक्ताने केवळ मंदिरातच नाही तर आपल्या दैनंदिन जीवनातही सेवावृत्ती जोपासावी. परोपकार केल्यावर किंवा एखाद्याची मदत केल्यावर त्याचा अहंकार बाळगू नये, कारण खरी सेवा ही गुप्तपणे केलेलीच श्रेष्ठ असते. शेवटी कर्ता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत हे नेहमी लक्षात ठेवावे. विनम्रता हा गुण आपल्या बोलण्यातच नाही तर वर्तनातही असावा. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली नम्रता टिकवणे आवश्यक आहे. अशा प्रकारे निस्वार्थी उपासना आणि विनयशीलता हे गुण महाराजांना त्यांच्या भक्तांमध्ये प्रिय आहेत. समाधानी वृत्ती आणि सहनशीलता. असलेल्या परिस्थितीमध्ये भक्तांनी नेहमी समाधानी राहावे. अधिकच्या अपेक्षेने अस्वस्थ होऊ नये.
म्हणूनच नेहमी महाराजांच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे. याने आपला सर्व ताणतणाव कमी होतो आणि आपण समाधानी राहतो. महाराजांना त्यांच्या भक्तांचे कल्याण कशामध्ये आहे हे बरोबर माहिती असते. त्यामुळे महाराजांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीचा स्वीकार भक्ताने करावा. जशी स्वामींची इच्छा हे नेहमी लक्षात ठेवावे. सहनशीलता म्हणजे संकटांचा सामना शांतपणे आणि धैर्याने करणे. प्रत्येक संकट ही एक परीक्षा असते, संधी असते आणि जो भक्त सहनशीलतेने ती पार करतो त्याला स्वामींच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. शुद्ध आचरण. शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा, नीतिमत्ता आणि चांगली वर्तवणूक. भक्ताने कधीही दुसऱ्यांना त्रास देऊ नये, अपशब्द बोलू नये, अन्याय करू नये, कधीही चुकीच्या मार्गाने धनसंपत्ती मिळवू नये. स्वच्छ आचरण असलेल्या भक्ताला महाराजांची कृपा लवकर लाभते. नेहमी संयम ठेवावा. मनामध्ये द्वेष किंवा सूडभावना न ठेवता क्षमाशील राहावे. केवळ बाह्य शुद्धता नाही तर मन, विचार आणि कृतीही पवित्र ठेवावी. आपल्या षड्रिपूंवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. जो भक्त ही नैतिक मूल्ये पाळतो त्याला महाराजांचा विशेष आशीर्वाद मिळतो. नामस्मरण आणि स्वामींच्या भक्तिमार्गाचा प्रचार प्रसार करणे. महाराजांनी नेहमीच नामस्मरण करण्याचा उपदेश केलेला आहे. नामस्मरण हा महाराजांच्या जवळ पोहोचण्याचा अत्यंत सोपा पण प्रभावी मार्ग आहे. जो भक्त महाराजांच्या नावाचा जप करतो त्याच्या आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होतात. यासोबतच स्वामींच्या विचारांचा आणि सेवेचा प्रचार करणाऱ्या भक्तांना स्वामी अधिक प्रिय मानतात. जो भक्त इतरांना स्वामींच्या मार्गाची ओळख करून देतो, त्यांना स्वामींची शिकवण समजावतो आणि सेवाभावी कार्य करतो, त्याच्यावर स्वामींची विशेष कृपा होते. स्वतःसोबत इतरांनाही भक्तीच्या मार्गावर आणणे हीच खरी सेवा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की जो भक्त महाराजांवर दृढ विश्वास आणि अखंड श्रद्धा ठेवतो, महाराजांची निस्वार्थी भावनेने उपासना करतो, विनम्र राहतो, महाराज ठेवतील त्या परिस्थितीमध्ये समाधानी राहतो, सहनशील राहून संकटांचा सामना करतो, आपले आचरण विचार शुद्ध ठेवतो, सतत महाराजांचे नामस्मरण करतो, महाराजांच्या भक्तिमार्गाचा प्रचार प्रसार करतो, असा भक्त महाराजांना प्रिय असतो. हे गुण महाराजांना त्यांच्या भक्तांमध्ये अतिशय प्रिय आहेत. महाराज ही अशी दिव्य शक्ती आहे जे त्यांच्या भक्तांच्या जीवनाला नवीन दिशा देतात. भक्ताने त्यांच्या शिकवणींचा स्वीकार करून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवला तरच तो खरा भक्त होतो. खरी भक्ती म्हणजे केवळ मंदिरात जाऊन नमस्कार करणे नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्वामींच्या शिकवणीनुसार वागणे आहे. जेव्हा भक्त मनाने, वचनाने आणि कर्माने महाराजांना अर्पण होतो तेव्हाच त्याला महाराजांच्या कृपेचा खरा अनुभव येतो. महाराजांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी महाराजांना त्यांच्या भक्तांमध्ये जे काही गुण प्रिय आहेत तसे वागण्याचा प्रयत्न करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.